नमस्कार, मी डॉक्टर प्रीतम मरळ. सागर डिजिटलच्या आजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. एकीकडे तप्त उन्हामुळे जीवाची होणारी लाही लाही, त्यातच निवडणूक प्रचारामुळे तापलेले वातावरण, यात आपण पाहूयात आजच्या प्रमुख घडामोडी. नारायण राणे यांचा विजय निश्चित, मंत्री उदय सामंत यांनी केला दावा. गिते-तटकरे यांच्यात वार पलटवार, रायगडात प्रचारतोफा धडाडू लागल्या. रसायनीच्या कारखान्यातील आगीत संशयाचा धूर आणि रणरणत्या उन्हात थंडगार रानमेव्याचा गारवा, आदिवासींना मिळतोय रोजगार. नारायण राणे यांचा विजय निश्चित, मंत्री उदय सामंत यांनी केला दावा. महायुतीच्या जागा वाटपात रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ भाजपकडे गेल्यामुळे आम्ही आता कमळाचा प्रचार करत आहोत.
शिवसेना या ठिकाणी एकत्र आल्यापासून शिवसेना आल्यानंतर आज शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये स्वतः शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन प्रचार करायला सुरुवात केलेली आहे.
या मतदारसंघात नारायण राणे यांचा विजय निश्चित असल्याची ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. माध्यमांशी बोलताना सामंत यांनी विविध विषयांकडे लक्ष वेधले.
घराघरामध्ये सुरुवात केलेली आहे. आज पूर्ण या यंत्रणेचा मी आढावा घेतला. काही काळासाठी आज मी त्या ठिकाणी आलो होतो, पूर्ण आढावा घेतला. उद्यापासून आहे त्याच्यापेक्षा जास्त वेगानं काम करण्याची भूमिका शिवसेनेचे सगळे पदाधिकारी घेतील.
अनंत गीतेंची कामे दाखवा आणि बक्षीस मिळवा असा टोला आमदार रविशेठ पाटील यांनी लगावला आहे. पेणच्या विकासाची जबाबदारी माझ्यावर आहे. महायुतीच्या माध्यमातून आपण एकत्र आलो आहोत. आता महायुतीचा खासदार झाल्यावर जलद गतीने विकासाची कामे होतील. पेणच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी पेण येथील सभेत केले.
पाहिलं. मला हे आठवतं, दोन हजार चौदा सालामध्ये मी निवडणूक लढवत होतो. देशभरामध्ये वातावरण त्या कालावधीमध्ये निर्माण झालं. मलाही एकवीसशे मताच्या फरकाने त्याला पराभूत व्हावं. त्यावेळेला जर काय मोदी नावाचा झंझावात नसता, भारतीय जनता पक्षाची प्रचंड प्रमाणावरती साथ त्यांच्या पाठीमागे नसती, तर दोन हजार चौदा सालामध्ये मोठ्या फरकाने त्याला मी निवडून येऊ शकलो. रविशेठ, त्यावेळेला तुम्ही माझ्यासाठी काम केलं.
उद्धव ठाकरे यांचा एकही खासदार निवडून येणार नाही. त्यांच्याकडे मोजून सोळा आमदार राहिले आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर त्यातले दहा एकनाथ शिंदे साहेबांच्या गटात जातील. राहिलेल्या सहापैकी किती निवडून येतील ते माहीत नाही आणि पुढच्या निवडणुकीनंतर उद्धव यांना कायमची सुट्टी मिळेल असा घणाघात भाजप नेते नारायण राणे यांनी केला आहे. चिपळूण शहरातील कविळतळी येथे महायुती निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन नारायण राणे यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते.
एकही खासदार येणार नाही. आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता किती आहेत? सोळा आहेत. आता ह्या लोकसभेनंतर दहा जातील दुसऱ्या शिंदे साहेबांकडे, राहतील सहा. आणि ते सहापैकी किती येतील माहीत नाही. पुढच्या निवडणुकीत कायमची सुट्टी उद्धवला आरामात मातोश्री राहा, नांदा सौख्य बरे.
रसायनीच्या कारखान्यातील आगीत संशयाचा धूर. खालापूर तालुक्यातील रसायनी भागातील वाशिवली जवळील एस एच केळकर या कारखान्याला प्रचंड आग लागली होती. या कंपनीत परफ्यूमची निर्मिती केली जाते. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. आग कशामुळे लागली त्याचे कारण अद्याप समजले नाही. ही आग गोदामाला लागल्याचे सांगण्यात येते.
तुमच्याकडे मोदी आहेत तर आमच्याकडे देशाची जनता आहे, असे खासदार शरद पवार यांनी म्हटले आहे. मोरबामध्ये आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत शरद पवार बोलत होते. या सभेत त्यांनी मोदी सरकारवर घणाघाती टीका केली.
दलित होते, आदिवासी होते, अनेक घटक होते, त्यामुळे त्यांच्या.
यंदा उष्णतेचा कहर दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे बाजारपेठेत जवळपास दिवसभर शुकशुकाट दिसून येतो. तीव्र उष्णतेमुळे रोह्यातील आठवडा बाजार निर्मनुष्य झाला असून व्यापाऱ्यांची चिंता वाढली आहे. महायुतीचे मावळचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचे जोरदार शक्तीप्रदर्शन, मान्यवरांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप राष्ट्रवादी मनसे आरपीआय रासप मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आकुर्डी खंडोबा माळ येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. बारणे यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रणरणत्या उन्हात थंडगार रानमेव्याचा गारवा, आदिवासींना मिळतोय रोजगार.
दिवसेंदिवस उन्हाचा पारा वाढत जीवाची लाही लाही होत आहे. या रणरणत्या उन्हात ठिकठिकाणी थंडगार रानमेवा विक्रीस दिसून येत आहे. त्यामुळे आदिवासींनाही रोजगार मिळत आहे. उन्हाळ्यात निसर्ग ऋतूनुसार विविध रसाळ फळे व रानमेवा मिळत असतो. सध्या बाजारात जंगलातील रानमेवा दिसून येत आहे. उन्हाळ्याचे आगमन होताच रानमेवा बाजारात दिसतो. यात करवंद, जांभळं, कैरी, अंजीर, काजू, चिंच आदी रानमेवा खरेदी करण्यासाठी ग्राहकांची झुंबड दिसून येते. मोहपाडा, खोपोली चौक यासह विविध ठिकाणी हा रानमेवा उपलब्ध असल्याचे दिसून येते.
आली आली निवडणूक आली. सुट्यांमुळे भटकंतीची आठवण झाली. लोकशाहीच्या कर्तव्याची वेळ बरी, मतदान करण्याची हीच वेळ खरी.